नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सलीम गवंडी अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात. जत नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत बांधकाम कामगार नेते सलीम गवंडी यांनी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी जाहीर केली आहे. सध्याच्या निवडणुकीत पक्षांमधील तिकीट वाटपातील गोंधळ, कार्यकर्त्यांचा कामाचा आणि समाजकारणाचा विचार न करता ठराविक मंडळींनाच उमेदवारी देण्यात येत असल्याचे पाहता पक्षांकडून तिकीट मागणे उचित ठरणार नाही, या भूमिकेतून त्यांनी हा निर्णय घेतल्याचे सांगितले. सलीम गवंडी हे एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून कार्यरत असून त्या काळात तालुक्यातील ठेकेदारांना स्थानिक पातळीवरील कामे मिळत नव्हती. त्यांनी तत्कालीन सत्ताधाऱ्यांविरोधात उपोषण व आंदोलन करून तालुक्यातील ठेकेदारांना न्याय मिळवून दिला. एकोणीसशे पंच्याण्णव साली ते ओबीसी तालुका अध्यक्ष झाले. ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र मिळवण्यात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी त्यांनी महाराष्ट्राचे नेते माननीय छगन भुजबळ यांची भेट घेऊन जिल्ह्यातील ओबीसी समाजाच्या अनेक प्रश्नांची सोडवणूक केली. दोन हजार पाच सहाच्या भीषण दुष्काळाच्या काळात जत शहरातील नागरिकांना दहा रुपयांना एक घागर असे पाणी घ्यावे लागत होते. त्यावेळी सलीम गवंडी यांनी स्वतः ट्रॅक्टरमधून पाच हजार लिटर टाकी बसवून दोन वर्षे मोफत पाणी पुरवठा केला, ज्यामुळे शहरातील माता भगिनींची मोठी सोय झाली. दोन हजार सोळा सतरा पासून त्यांनी बांधकाम कामगार संघटनेच्या माध्यमातून सहा ते आठ हजार बांधकाम कामगारांना शासन नोंदणी करून दिली आहे. शासनाच्या विविध योजनांमधून पेट्या, भांडी, शिष्यवृत्ती, विधवा पेन्शन आणि अन्य लाभ मिळवून देण्यात त्यांनी पुढाकार घेतला. तसेच आर पी एल प्रशिक्षण उपक्रमाअंतर्गत हजारो कामगारांना प्रशिक्षण दिले आणि जत तालुक्याचा हा उपक्रम राज्यभर आदर्श ठरला. शहरातील शेकडो बेघर बांधकाम कामगारांना घरे व घर जागा मिळवून देण्यासाठीचे प्रस्ताव शासन दरबारी पाठवण्यात त्यांनी पुढाकार घेतला आहे. कोविड काळात दोन हजार वीस ते बावीस त्यांनी जत शहरात शेकडो कुटुंबांना महिनाभर पुरेल इतके अन्नधान्य किट वाटप केले. तसेच जत येथे कोविड सेंटर सुरू करण्यासाठी माननीय आमदार निलेश लंके, खासदार संजय मंडलिक आणि उद्योगपती विजय अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न केले.
सलीम गवंडी यांनी जातपात, धर्म, पक्ष न पाहता समाजहितासाठी सातत्याने काम केल्याचे सांगितले. त्यांनी सर्व महापुरुषांच्या जयंती, यात्रा, उत्सवांमध्ये सक्रिय सहभाग घेतला असून समाजात एकता टिकवण्यासाठी त्यांनी कार्य केले आहे. माझी उमेदवारी ही लोकांच्या आग्रहास्तव आहे. मी यापुढेही जनहिताचे कार्य करत राहणार असून आताच्या निवडणुकीत जनतेचा मतरूपी आशीर्वाद मिळेल आणि माझ्या कार्याची पोचपावती म्हणून जनता मला प्रचंड मतांनी विजयी करेल असा मला ठाम विश्वास आहे, असे सलीम गवंडी यांनी सांगितले.
सध्या जत शहरामध्ये नगर परिषदची निवडणुकीची लगबग सुरू आहे. सदरच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष या पदासाठी अपक्ष म्हणून मी फॉर्म भरणार आहे. गेली एकोणीसशे नव्वद पासून मी ओबीसी संघटनेचं काम करतो. ओबीसी संघटनेचं काम करत असताना गोरगरीब लोकांना दाखले मिळवून देणे, त्याचबरोबर ओबीसी समाजाच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी सोडवणे, अशी बरीचशी मी कामं ओबीसी समाजाच्या माध्यमातून केलेली असून साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णवला ओबीसीचा भव्य मोठा मोर्चा सांगलीत आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेला मी हजारो ओबीसी बांधव हजारो ओबीसी बांधव त्या सदरच्या मेळाव्यात नेले होतो. त्यानंतर दिल्लीला एक मेळावा झाला होता, त्या ठिकाणी सुद्धा शेकडो कार्यकर्ते ओबीसी कार्यकर्ते मेळाव्याला गेले होते. तसेच दोन हजार पाच सहा साली ज्या वेळेला जतमध्ये भीषण दुष्काळ पडला, शासनाचे टँकर ज्या ठिकाणी जात नाहीत त्या गल्लीबोळामध्ये मी माझ्या स्वतःच्या टँकरमध्ये टाकी घालून गेली एक वर्ष ते दीड वर्ष मी मोफत पाणी पुरवठा या जत शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी केलेला असून दोन हजार सोळामध्ये मी बांधकाम कामगार संघटनेच्या माध्यमातून दोन हजार सोळापासून आजपर्यंत सात ते आठ हजार बांधकाम कामगार कामगार बंधू भगिनींना मी जत शहरामध्ये विविध या योजनेतील विविध लाभ मी देण्यासाठी शासनाच्या कडून मी प्रयत्न केलेले असून त्या सर्वांना मी भरपूर लाभ वगैरे दिलेला आहे. त्याचबरोबर दोन हजार वीस एकवीस बावीस कोरोनाच्या काळामध्ये आम्ही मी अतुल कांबळे, आसिफ मकानदार, रजाकबाई नगारजी आम्ही चौघ पाच जण मिळून प्रथम सुरुवात आम्ही किट वाटपाची आम्ही केली. ज्या ठिकाणी गोरगरीब लोक आहेत, सर्व व्यवहार बंद होते, त्यावेळेला आम्ही बऱ्याचशा कुटुंबांना किटच्या माध्यमातून आम्ही सहकार्य केलेलं आहे. तसेच दोन ह्या जत शहरामधील ओबीसी बांधव, बहुजन चळवळीतले कार्यकर्ते, बहुजन चळवळीतले बंधू भगिनी, ओबीसी बंधू भगिनी, बांधकाम कामगार बंधू भगिनी यांच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव मी सदरची निवडणूक ही अपक्ष म्हणून लढविणार आहे. तरी मला सर्व बंधू भगिनींनी सहकार्य करावे अशी मी नम्र विनंती करीत आहे.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.